मूळचे डोंबिवलीचे असलेले मयूर कार्लेकर यांचं घर वंशवादातून पेटवून देण्यात आल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. एकोणीसशे नव्याण्णव पासून कार्लेकर इंग्लंडमध्ये वास्तव्याला आहेत. कार्लेकर, त्यांची पत्नी, पंधरा वर्षांचा मुलगा आणि नऊ वर्षांची मुलगी शनिवारी रात्री झोपलेले असताना हा प्रकार घडला. काही तरुण अचानक कार्लेकरांच्या घराजवळ आले आणि मुलांच्या खोलीजवळ त्यांनी आग लावली. सुदैवानं शेजाऱ्यांच्या कुत्र्यानं भुंकायला सुरुवात केली आणि त्यावेळी कार्लेकर कुटुंब वेळीच जागं झालं आणि पुढचा अनर्थ टळला. विशेष म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी एक तरुणानं कार्लेकरांच्या या जळालेल्या घराचे फोटो काढले आणि फोटो काढून तो जोरजोरात हसू लागला. हा सगळा प्रकार कार्लेकरांनी ब्रिटिश पोलिसांना सांगितला. सध्या ब्रिटनमध्ये सुरू असलेल्या राजकीय वादामुळे हा प्रकार घडल्याचं कार्लेकरांचं म्हणणं आहे. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी स्वतः कार्लेकर आत्ता आपल्या संपर्कात आहेत इंग्लंडवरून. आपण त्यांच्याशी थेट चर्चा करूया. नमस्कार कार्लेकरजी, ही सगळी घटना नेमकी काय घडली ते आम्हाला एकदा सांगा.
हो, डेफिनेटली. काय झालं की रात्री बारा वाजता सॅटर्डेला आम्ही झोपलो होतो आणि मला आवाज आला की कोणीतरी you know दारू करून रस्त्यावरून चाललंय, जोरात बोलतोय. पण दारू पिलेली माणसं नॉर्मली जातात शनिवार शुक्रवार, मला लक्ष देत नाही. आणि मी लाईट बंद केली. अराउंड साडेबारा वाजता जोरजोरात माझ्या नेबर्सनी घरावरती you know जोरजोरात बेल वाजवली, पण असं दरवाजा जरी जोरजोरात वाजवला. मी बाहेर आलो तर बघतो की आमचं पहिला माझं एक मजल्याचं घर आहे, त्याच्यामध्ये आग जवळपास एक मजल्याच्या वरती गेली होती आणि बाहेरचं आमचं जे कंपाऊंड आहे ते झाडांचं कंपाऊंड आहे, ते जवळपास बा आठ फिटाचं आहे. त्या आठ फिटाच्या वरती ती आग गेली होती आणि ऑलमोस्ट घराला टच करत होती. तर मी उठवलं सर्वांना आणि सर्व तसेच निघाले बाहेर आणि बाहेर बघतो तर भरपूर जोरात आग चालली होती. फायर ब्रिगेड लोकांनी कॉल केला, कारण आमचे नेबर्स आहेत ना खूप चांगले आहेत, आजूबाजूवाले लोक सुद्धा you know असं काही हे नाहीये, रेसिझमचा काही इश्यू इकडे कधी झाला नाहीये. त्यामुळे व्हेरी सरप्रायझिंग होतं की अशी आग कशी लागेल. फायर ब्रिगेडनी आम्हाला सांगितलं की तुमचं झाड एवढं मोठं आहे की शक्य नाही की कोणी जर सिगरेट टाकली, हे जाणून बुजून केलं असेल, म्हणून मला जास्ती संशय आला. तिकडे एक मुलगा अजून एक रेकॉर्डिंग करत होता, त्यांनी सांगितलं मला, एक माणूस होता दुसरा, दोघे तिघे होते, त्यांनी बघितलं की चार पाच मुलं इकडून पळून गेली. मग मी पोलिसांना फोन केला तर मला कळलं की ही एवढी प्रायोरिटी नाहीये, कारण आता फायर ब्रिगेडनी आग थांबवली आहे, त्यामुळे कुणाला नुकसान नाहीये. मग मला जवळपास you know सात आठ कॉल नंतर तीस बत्तीस तासानंतर पोलीस घरी आले, विचारायला की झालं काय आहे. त्यावेळेपर्यंत त्यांना एव्हिडन्स, सीसीटीव्ही वगैरेचा एव्हिडन्स मिळाला, लोकांकडे आहे तिकडे घराच्या बाहेर सीसीटीव्ही, आणि त्याच्यामध्ये व्हेरी क्लिअरली दिसत होतं की चार ते पाच मुलं, मे बी दोन मुली आणि तीन तीन मुलं, व्हेरी क्लिअर नाही दिसत आहे त्यांचा चेहरा, पण त्यांनी तीन चार वेळा झाडाला आग लावायचा प्रयत्न केला आणि मग तिसऱ्या अटेम्प्टमध्ये ती ऍक्च्युली लागली आणि ती अनकंट्रोलेबल झाली, पंधरा फीट वरापर्यंत गेली. त्याचाच व्हिडिओ मी टाकला होता फेसबुकमध्ये.
हो, ते दृश्यांमधून दिसतंय आम्हाला, ह्या व्हिडिओमधून दिसतंय.
पण वाईट
मात्र कार्लेकरजी, हे सगळं वंशवादातून होतंय, याबाबत तुमचं काय म्हणणं आहे? असा संशय व्यक्त होतोय, तुम्हालाही हा संशय?
नाही नाही मला मला ना खरं म्हणजे ते ते टायटल नाही आवडते, कारण मला वीस वर्षापर्यंत इकडे कधी असा त्रास झाला नाही. इकडची काही लोक आहेत ना, जे आपल्या इंडियामध्ये पण असतं वंशवाद वगैरे चालत असतात, भांडणं इकडे तिकडे, पण इकडे असं नोटिसेबल नाहीये. आम्ही जस्ट आता दुसऱ्या जागेमध्ये गेलो होतो. पोलिसांना संशय यासाठी आला कारण समोरचं एक इंडियनचं घर सुद्धा एक महिन्यापूर्वी रॉबरी झाली होती, त्यामुळे त्यांना वाटतं की मे बी आता हे सर्व पॉलिटिकल सिच्युएशन चाललंय, त्यांना माहित नाही की नो इंडियन आहे, पाकिस्तानी आहे किंवा अलग काय आहे, राईट.
हम्म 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 हम्म
ते यंग लोकांचं काही नसतं. पण मला असं वाटत नाही की डेलिबरेटली आहे, पण होऊही शकतं. पण जिथपर्यंत कोणाला पकडू शकत नाही तिथपर्यंत आपण काही सांगू शकत नाही.
ठीक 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 धन्यवाद. आपण आमच्याशी संपर्क साधला आणि ही सगळी आपली भूमिका काय नेमकी आहे ते सांगितलं, काय नेमकं झालंय हे आपण सगळं कथन केलं त्याबद्दल. आपल्याबरोबर होते इंग्लंडमधून मयूर कार्लेकर, ज्यांचं ब्रिटनमध्ये घर आहे आणि ते जाळण्याचा प्रकार घडला.